जवळ येत आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. या जयंतीच्या निमित्ताने काँग्रेस पक्षाच्या वतीने आपण जनतेला काय शुभेच्छा देणार आहात?
दिनांक चौदा एप्रिल रोजी भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती आहे. ही जयंती संबंध जगभरामध्ये अत्यंत धूमधडाक्यात एक उत्साहपूर्ण वातावरणात साजरी केली जाते. त्याचाच एक भाग म्हणून कंधार शहरामध्ये, कंधार तालुक्यामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणावर अत्यंत चांगल्या वातावरणात ही जयंती बाबासाहेबांची साजरी केली जाते. आणि या जयंतीच्या निमित्तानं कंधार लोहा तालुक्यातील सर्व नागरिकांना मी काँग्रेस पक्षाच्या वतीने शुभेच्छा देतो प्रथम. आणि चौदा एप्रिल रोजी आमच्या कंधार तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं त्या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादनाचा कार्यक्रम बाकी इतर त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. परत एकदा बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो.
साहेब, आपण जर बघितलं तर नांदेड लोकसभा आणि लातूर लोकसभा या दोन्ही ठिकाणी काँग्रेस पक्षाचे खासदार आहेत. असं असतानाही आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये किंवा कंधार लोहा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप या दोघ दोनच पक्षाची चर्चा चालू असून त्याच पक्षामध्ये इन्कमिंग चालू आहे. पक्षवाढीच्या संदर्भामध्ये येणाऱ्या काळामध्ये आपल्या पक्षाची काय भूमिका राहणार आहे?
तर सध्या तुम्ही म्हणलात ते बरोबर आहे की भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादीमध्ये चढाओढ लागलेली आहे. काही कार्यकर्ते काँग्रेस पक्षातून असेल, इतर पक्षातून असेल, भाजप भाजपामध्ये किंवा राष्ट्रवादी शरद पवार यांच्या, अजित पवार यांच्या गटामध्ये प्रवेश करत आहेत. अगदी बरोबर आहे. सध्याच्या परिस्थितीनुसार असं घडतही आहे. पण या बाबतीत मला एक म्हणायचे की नव्यानेच आमचे हर्षवर्धन सपकाळ साहेब यांची महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष म्हणून नियुक्ती झालेली आहे आणि एक अत्यंत तळागाळातून काम केलेला, ग्रामीण भागापासून ते राष्ट्रीय लेवलपर्यंत त्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारचं नेतृत्व, चांगलं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्याच अनुषंगाने त्यांची केंद्रीय पातळीवरून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आणि त्यांनी अध्यक्ष झाल्याच्या नंतर सबंध महाराष्ट्रामध्ये त्यांचा दौरा चालू आहे आणि त्यांच्या ह्याच्यानुसार महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसमध्ये काही संघटनात्मक बदल त्यांना अपेक्षित आहेत. आणि त्याच अनुषंगानं आपल्या इथं नांदेड जिल्ह्यासाठी जालना लोकसभेचे खासदार डॉक्टर कल्याण काळे साहेब यांची निरीक्षक म्हणून या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. आणि सध्या संसदेचं अधिवेशन, त्याच्यानंतर अहमदाबादला पक्षाचं अधिवेशन दोन दहा तारखेपर्यंत आहे. त्याच्यानंतर कल्याण काळे साहेब नांदेडला भेट देणार आहेत आणि नांदेडला भेट दिल्याच्या नंतर सर्व जिल्ह्यातील कार्यकर्त्यांना त्यांचं मनोगत जाणून घेऊन त्यांच्या धोरणात धोरणात्मक चर्चा असेल, बाकी इतर सर्व संघटनात्मक बाबीवर ते चर्चा करणार आहेत आणि त्यांचा विचार काही ब्लॉकना भेटी द्यायचा पण आहे. जमल्यास कल्याण काळे साहेबांना कंधारला या ठिकाणी आणण्याचाही माझा विचार आहे. त्यांच्या वेळेनुसार जर ॲडजस्ट झालं तर निश्चितच कंधार लोहा तालुक्यामध्ये एका ठिकाणी त्यांची भेट या ठिकाणी कार्यकर्त्यांची घडून देऊ असाही या ठिकाणी मानस आहे. आणि त्याच्यानंतर कल्याण काळे साहेबांच्या दौऱ्यानंतर निश्चितच नांदेड जिल्ह्यामध्ये काही संघटनात्मक बदल अपेक्षित आहेत. मग ते प्रत्येक जिल्ह्यामध्ये असेल, महाराष्ट्रभर असतील, महाराष्ट्र प्रदेश असेल, जिल्हा बॉडी असेल, तालुका बॉडी असतील, अशा बऱ्याच ठिकाणी त्या ठिकाणी बदल अपेक्षित आहेत. आणि आताच आपण जे म्हणलात की सध्या काँग्रेस पक्षाच्या बाबतीत आउटगोईंग चालू आहे, पण बरेच पक्षाचे काही कार्यकर्ते भाजपचे असतील, सोडून गेलेले असतील, अजित पवार गटाचे असतील, शिंदे सेनेचे असतील, बरेच कार्यकर्ते माझ्या संपर्कात आहेत की आमच्या परत काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी ते बरेच जण इच्छुक आहेत. निश्चितच सध्या आमचे दोन्ही खासदार संसदेमध्ये व्यस्त असल्यामुळं त्यांना वेळ मिळाला नाही आणि त्यांचाही दौरा ह्या मतदारसंघात ज्यावेळेस होईल त्यावेळेस निश्चितच इतर पक्षातले काही कार्यकर्ते काँग्रेस पक्षामध्ये त्यांच्या हस्ते निश्चितच प्रवेश करणार आहेत, याच्या बाबतीत तुम्हाला सांगू इच्छितो. आणि काँग्रेस पक्षाच्या बाबतीत तुम्ही सर्वांना माहीत आहे की दीडशे वर्षाचा इतिहास असलेला पक्ष आहे. आजपर्यंत पक्षानं खूप असे स्थित्यंतर पाहिलेत, आउटगोईंग असते, इनकमिंग असते, हे घडतच असते. त्याच्यामुळं हे काही काँग्रेस पक्षाला नवीन बाब नाही. कुणी गेलं म्हणून पक्ष संपला नाही किंवा कुणी मी आहे म्हणून पक्ष आहे अशी सुद्धा काँग्रेस पक्षाची भावना नाही. सर्व पक्षांना, जाती धर्मांना घेऊन चालणारा काँग्रेस असा एकमेव पक्ष आहे. त्याच्यामुळे आज जरी थोडं बहुत वाटत असलं, निश्चितच येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस पक्षाला अत्यंत चांगल्या प्रकारचे दिवस येणार आहेत. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं की जवळपास शंभर खासदार भारतीय लोकांनी काँग्रेस पक्षाचे निवडून दिलेत. त्याच्यामुळं निश्चितच काँग्रेस पक्षाला येणारे दिवस चांगलेच असतील. आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या बाबतीत तुम्हाला सांगू इच्छितो, कंधार तालुका असेल, लोहा तालुका असेल, आम्ही सर्वजण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या माध्यमातून येणाऱ्या सर्व निवडणुकांना सामोरं जाऊन एक चांगल्या प्रकारचं मोठं यश हे या ठिकाणी पदरात पाडून घ्यायचं आमची सर्व त्या दृष्टीनं तयारी चालू आहे.
विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवाराला जवळपास साठ ते एकसष्ट हजार मतदान झालं. या मतदारसंघातला मतदार जर आपण बघितला तर आजही काँग्रेस पक्षाला उद्धव ठाकरेला मानणारा मतदार मोठ्या प्रमाणात आहे.
बरोबर.
आणि काँग्रेस पक्षाकडे किंवा आजही हुकमाचे यक्के म्हणून काम करणारे जे आहेत पदाधिकारी ते आहेत, मतदारही आहे, परंतु पदाधिकाऱ्यामध्ये कुठेतरी समन्वय दिसत नाही किंवा महाविकास आघाडी म्हणून तुम्ही कुठे एकत्र आलेले दिसले नाही किंवा एकत्र येऊन कोणते आंदोलन केलेले करताना दिसत नाहीत.
बरोबर, आता तुम्हाला जर सांगायचं म्हणजे काँग्रेस पक्षाच्या बाबतीत सांगायचं म्हणजे मी गेल्या दोन तीन महिन्यापासून काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष झालो तेव्हापासून पक्ष संघटनेमध्ये असेल, राजकीय हे असतील, सर्व बाबतीत काँग्रेस पक्षाचे आमचं संघटन आहे. आमचा सर्व पदाधिकाऱ्यांचा, शहराचा असेल, तालुक्याचा असेल, सर्वांचा आमचा अत्यंत चांगल्या प्रकारचा समन्वय असून चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि येणाऱ्या आगामी काळामध्ये गाव चलो अभियान असेल, शहरामध्ये घरभेटी असतील, अशा प्रकारचे अभियान सुद्धा आम्ही पक्षाच्या वतीनं राबवणार आहोत. आणि निश्चितच असं नाही की आजही मी सांगतो तुम्हाला की यापूर्वी सुद्धा कंधारची नगरपालिका काँग्रेस पक्षाची होती, पंचायत समिती काँग्रेस पक्षाची होती, जिल्हा परिषदेचे अधिकचे सदस्य काँग्रेस पक्षाचे होते. आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा अशाच प्रकारचं चित्र होऊन कंधार नगरपालिका असेल, लोहा असेल, बाकी सर्व ठिकाणी काँग्रेस पक्षाला जास्तीत जास्त यश मिळवून देण्याचं काम या ठिकाणी आम्ही निश्चितच करणार.
संजय भाऊ, दुसरा एक महत्वाचा प्रश्न आहे की खासदार काळगे साहेबांनी रुपयाचा निधी दिला होता आणि तो निधी इतर कामासाठी तुमच्या सांगण्यावरून वळवला असल्याचा आरोप केला जात आहे. आज आमदार महोदयानेही तुमच्या तालुका अध्यक्ष सांगण्यावरून तो निधी वळविला असल्याचा आरोप केला आहे. काय तथ्य आहे यामध्ये?
आज प्रताप पाटील चिखलीकर आमदार यांची मुलाखत मी ऐकली. वास्तविक प्रताप पाटील चुकीच्या माहितीच्या माहितीच्या आधारे बोलले असतील किंवा मग दिशाभूल करत असतील. वस्तुस्थिती त्या निधीच्या बाबतीत अशी आहे की तो निधी महात्मा फुले हाऊसिंग सोसायटीमध्ये खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे साहेब यांनी वीस लक्ष रुपयाचा निधी कामासाठी दिला होता, सभागृहासाठी. सभागृहासाठी वीस लक्ष रुपयाचा निधी दिल्याच्या नंतर तो निधी चार महिन्यापूर्वी त्या निधीची आदेश काढण्यात आले होते. चार महिन्यापासून त्यांनी त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी कारवाई केली नाही किंवा निधीचा वापर व्हावा अशा प्रकारे कुठलंही त्या ठिकाणी काम केलं नाही. त्याच्यामुळं आमच्या शहरातले शहाजी नळगे असतील, बाकी सर्व आमची शहरातली मंडळी असेल, सुधाकरराव असतील, आमचे हमीदभाई असतील, बंडू कांबळे असतील, सर्वांनी माझ्या आणि खासदार साहेबाच्या लक्षात आणून दिले की साहेब ह्या ठिकाणचे वीस लक्ष रुपये आपले येणाऱ्या मार्चला लॅप्स होतात आणि हा मा पैसा खासदार साहेबाचा पैसा आपण लॅप्स होऊ द्यायचा का, याच्या बाबतीत आम्ही सर्वांनी विचारविनिमय केला आणि त्या अनुषंगाने तिथला जो निधी दलित वस्तीतला होता तोच निधी आम्ही दलित वस्तीतला दहा दहा लक्ष रुपयाचे दोन ठिकाणी दलित वस्तीमध्येच त्या ठिकाणी वापर केला. अशी चुकीची बाब आहे म्हणणं की तालुका अध्यक्षाच्या सांगण्यावरून केला किंवा अशा कुठल्याही प्रकारचा अशी कुठलीही बाब घडलेली नाही. आता मला एक ह्या ठिकाणी म्हणायचे, ह्याच्या अगोदर आपल्या लातूरचे खासदार सुधाकरराव शृंगारे भाजपचे होते आणि प्रताप पाटील चिखलीकरही नांदेडचे खासदार होते. त्याच ठिकाणी महात्मा फुले हाऊसिंग सोसायटीमध्ये आपले खासदार सुधाकरराव शृंगारे यांनी वीस लक्ष रुपयाचा निधी टाकला होता, जे की निधी वापस गेला. आमच्या निधीवर बोलण्यापेक्षा प्रताप पाटलांनी हा सुधाकरराव शृंगारे साहेबांचा निधी का वापस गेला याच्या बाबतीत प्रताप पाटलांनी खुलासा करावा आणि असं चुकीची दिशाभूल करून जनतेमध्ये कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम पसरवण्यापेक्षा त्यांनी त्यांच्या पक्षांतर्गत बाबीवर त्यांच्या पक्षात काय चालले, कोण कोण्या पक्षात चालले, कोण कोणाच्या घरात किती पक्ष आहेत, आम्ही त्या खोलात जाणार नाही, आम्हाला गरज नाही. पक्षांतर्गत मामला आहे, त्यांना जे काय करायचं ते स्वातंत्र्य आहे. पण आमच्या पक्षाच्या बाबतीत बोलत असताना विचारपूर्वक आपण बोलावं एवढीच माझं त्यांना सूचना राहील. बाकी राहिला विषय आमचे काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते रामराव पवार यांची परवा यांची मुलाखत मी आज ऐकली आणि त्यांनी त्या त्यांच्या मुलाखतीमध्ये सांगितलं की मी काँग्रेस पक्षातच आहे आणि अत्यंत मी लहानपणापासून पवार साहेबांना पाहतो, एक चांगला कार्यकर्ता या ठिकाणी म्हणून त्यांनी आजपर्यंत काम केलं पक्षाचं. आणि त्यांनी आजच्या मुलाखतीमध्ये मी त्यांचं ऐकलं की मी आजही काँग्रेस पक्षामध्ये आहे. आमचं म्हणणं एकच आहे की जे गेले त्यांना आम्ही शुभेच्छा दिल्या, पण जे आहेत पक्षामध्ये मी आहे म्हणतात, मी जे आहेत त्यांनी सर्वांनी पुढे येऊन काम करावं अशा प्रकारची माझी अपेक्षा राहील. याच्या अगोदरही पक्षनिरीक्षक आले होते, बैठक झाली, दोन्ही वेळेस मी रामराव पवार साहेबांना मी स्वतः फोन केला होता, अशी अशी बैठक आयोजित करण्यात आलेली आहे, आपण बैठकीसाठी यावं. रामराव पवार साहेब आले नाहीत. आज त्यांची मुलाखत ऐकून मलाही मनस्वी आनंद झाला आणि निश्चितच पवार साहेबांचं स्वागत आहे, त्यांनी यावं, आम्हाला सर्वांना मार्गदर्शन करावं, त्यांच्या नेतृत्वाखाली सुद्धा आम्ही काम करायला तयार आहोत. काँग्रेस पक्षामध्ये तालुका अध्यक्ष झाल्याच्या नंतर माझी एकच भूमिका राहिलेली आहे की सर्वांना सोबत घेऊन सर्वांचे विचार हे घेऊनच पक्षाचं काम करायचे आणि पक्ष वाढीसाठी जे काय मला करता येईल ते निश्चितच करायचा आमचा प्रयत्न राहील. बाकी राहिला विषय महात्मा फुले हाऊसिंग सोसायटीच्या बाबतीत तिथल्या नागरिकांशी मी काही चर्चा केली, तिथल्या नागरिकांच्याच माहितीतून माझ्या लक्षात आलं की हा गेल्या वर्षीचा वीस लक्ष रुपयाचा निधी वापस गेला आणि आताचा सुद्धा निधीच्या बाबतीत तिथं बऱ्याचशा तक्रारी होत्या. इथून पुढे सुद्धा हा जरी निधी गेला तरी भविष्यामध्ये तिथले सर्व नागरिक परत रामराव पवार या सर्वांनी जर मागणी केली निश्चितच काळगे साहेबांकडून आपण परत त्यांना त्या ठिकाणी कामासाठी आणि कामाची जर खात्री घेत असतील, निधी जर लॅप्स होत नसेल तर येणाऱ्या आगामी काळामध्ये ज्यावेळेस काही पैसे येतील खासदार साहेबाचे त्यावेळेस निश्चितच त्यांना त्या सोसायटीला आपण वीस लक्ष रुपये देण्याचं काम त्या ठिकाणी आम्ही जाऊन सर्व नागरिकांना चर्चा करू, सर्वांची बैठक घेऊ पवारसाहेब राहतील सोबत, आमची सर्व काँग्रेस पक्षाची मंडळी राहील. सर्वांनी जर संमती दिली, आम्ही काम करून घेतो म्हणले, तर निश्चितच येणाऱ्या काळामध्ये त्यांची वीस लक्ष काय पंचवीस लक्ष रुपये त्यांना त्या ठिकाणी आपण देण्याचं काम करू. बस, ह्या माझ्या आमच्या सर्वांच्या मुलाखतीच्या बाबतीत मला एवढंच सांगायचे की जनतेमध्ये चुकीचा मेसेज जाऊ नये अशा प्रकारचा खुलासा या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीने करण्यात आला. आणि या उपरही जर कोणाला बोलायची इच्छा असेल, निश्चितच कुठाला कोणाला बोलायची किंवा कोणाला आणखी काही खुलासा करायची किंवा कुठं जाहीर व्यासपीठावरही बोलायची तयारी असेल तर निश्चितच काँग्रेस पक्षाच्या वतीनं तालुका अध्यक्ष आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी तयार आहोत. इथून पुढे भविष्यामध्ये ज्यांना काही या मुलाखतीच्या बाबतीत असेल, अजून काही बोलायचं असेल, त्याच्या बाबतीत निश्चितच काँग्रेस पक्षात आम्ही सर्वजण सज्ज आहोत. मुलाखत झाली, निश्चितच इथून पुढे सुद्धा भविष्यामध्ये त्याचं उत्तर असेल, जे काही वस्तुस्थिती आहे ते जनतेपुढे आणण्याचं काम आमच्या वतीने केलं जाईल.